राज्यभरामध्ये सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आपला प्रचार वेगानं गतिमान केला असून याच मोहिमेचा एक भाग म्हणून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेनं प्रचाराचा बिगुल वाजवला आहे. या सभेसाठी जिल्ह्याभरातून आलेल्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या नेतृत्वात सातपूर भाजप मंडलने ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या जल्लोषात एक भव्य कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार हिरे यांच्या अशोकनगर येथील कार्यालयापासून या भव्य कार रॅलीला सुरुवात करण्यात आली. जाधव संकुल, सावरकर नगर, सातपूर कॉलनी या परिसरांमधून ही रॅली उत्साहाच्या वातावरणात पार पडली. परिसरात भाजप विजय असो, फडणवीस आगे बढो अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. रॅलीमध्ये सातपूर भाजप मंडलनं विशेष सजावट, ढोल ताशा पथक, भगवे झेंडे आणि फडणवीस यांच्या स्वागतासाठी केलेली भव्य तयारी लक्षवेधी ठरली. सातपूर परिसरामध्ये अक्षरशः भाजपमय वातावरण झाल्याचं दिसून आलं. या रॅलीत प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा, अकरा आणि सव्वीसमधील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत निवडणुकांसाठीची सशक्त तयारी दर्शवली असून रॅलीमध्ये महिला, युवती, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षणीय होता. या रॅलीत भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ताकद दर्शवली. त्यात प्रमुख उपस्थिती भाजप नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, पालक रामहरी संभेराव, रश्मी हिरे, बाळा निगळ, गौरव बोडके, बाळासाहेब जाधव, शरद शिंदे, लोकेश गवळी, प्रेम पाटील, सविता गायकर, हेमलता खांडेकर, माधुरी बोलकर, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, बाळा जारे, बजरंग शिंदे, सुभाष गुंबाडे, हेमंत नागरे, ज्योती शिंदे, तुषार भंदुरे यांसह भाजपचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. या कार रॅलीमधून उमटलेल्या जनसागरामुळे सातपूर परिसरामध्ये भाजपच्या नेमक्या संघटनात्मक ताकदीचं दर्शन घडलं. ढोल ताशांच्या नादामध्ये निनादत हा घोषणांच्या आवाजात केशरी झेंड्याच्या फडक्यातून भाजपच्या आगामी निवडणुकीच्या मोहिमेचा जोरदार संदेश पोहोचला. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपची संघटना पूर्ण सज्ज असून सातपूरसह नाशिक महानगरपालिकेत जोरदार लढत देण्यासाठी पक्षाचा आत्मविश्वास उच्चांकी पातळीवर पोहोचल्याचं चित्र स्पष्ट दिसून आलंय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.